मेंढी पालनामध्ये सर्वात चांगला ग्राहक म्हणजे तो कोण? आता तसं बोलायला गेलं तर आपण कटिंगला वगैरे देतो, मेंढ्या कटिंगला देतो किंवा एखादा आपल्याकडून नेतो पालन करायला वगैरे. तर मग तसं काय आहे की हे सगळ्यापेक्षा जास्त पैसे येणारा ग्राहक म्हणजे आपण स देणगतीला देतो किंवा आपण एखाद्याला म्हणजे लग्नाच्या गोंधळाला वगैरे देतो, तेव्हा मात्र तो ग्राहक आपल्याला चांगला. आता ए एप्रिल मे हे जे लग्नाचे सीझन आहेत ह्याच्यामध्ये हे गोंधळ वगैरे खूप छानपैकी येतात. मग देवाची देणगत पण येते ह्या टायमाला. मग अशा टायमाला आपली जी विक्रेती होते तो सगळ्यात मार्केट चांगला, कारण की आपल्याला तेव्हा त्या मेल असू दे किंवा मे फिमेल असू दे, तिचे पैसे मात्र आपल्याला शंभर टक्के येत असतात. कारण की ती नेतात, फक्त एवढंच होतं की त्यांना जो वजनाचाही गणित असतो तो त्यांना समजत नसतो. त्यामुळे आपल्याहून कसं मेंढी पालन वगैरे करतो किंवा समजा आपण मेंढी पालनात कधीतरी किंचित वजन वगैरे करतो, मग त्यावेळेला आपल्याला त्यांचा वजन वगैरे हे माहीत असतो. मग आपण त्यांना वजन हा इतका इतका किलोचा पडेल, ह्याचं मटण इतकं इतकं पडेल हे असं सांगतो. त्यावेळेला थोडंसं त्यांच्या मनात कुठेतरी हे असते, ती आपण जर दूर केली तर मात्र तो देणारा जो पैसा असतो तो मात्र शंभर टक्के देत असतो. आता नाही नाही बोलला तरी माझा तो मेल आहे बघा, तो मेल जर मी एखाद्या खाटिकाला विकलं तर तो मला पंधरा हजारपर्यंत देईलच किंवा बारा हजार, कारण की तो त्याचे पैसे ठेवून देणार आहे, त्याचे जे पैसे आहेत वरचे ते पैसे ठेवून देणार आहे. आणि जर समजा आपण स्वतः कटिंग केला तर वीस ते बावीस हजार नक्कीच पैसे त्याचे येणार आहेत. आणि एखाद्या आपण गोंधळाला, देवाच्या कार्यक्रमाला किंवा एखाद्या पार्टीला पण नेतात, मग त्यावेळेला जर एखाद्याला विकलेला तर मात्र त्याचे वीस हजार येणार. कारण की मग तिथं तडजोड असं जास्त काही खिटपीट नसते, त्याला सांगू, कारण की तो आपला जेव्हा वस्तू बघतो त्यावेळेला तो स्वतःहून पैसे सांगतो. मग अशी येणारी जी चांगला हा ग्राहक आहे तो म्हणजे आपल्याला गोंधळाला नेणारा किंवा एखाद्या देणगातीला नेणारं. आणि एखादी पार्टी वगैरे बघा, अशी भरपूर जण काही आहेत की एखादी पार्टी वगैरे ठेवतात, त्या पार्टीत असं एन्जॉय करायसाठी पण बकऱ्या वगैरे ठेवतात. मग त्या वेळेला सुद्धा असं बकरं जातं किंवा फि मेल फिमेल दोन्हीचे मात्र चांगले रेट येतात त्यावेळेला. आता काहींचं कसं आहे की कटिंगला वगैरे नेतात, मग त्यावेळेला कसं होतं की कटिंगला जर नेलात तर तो आपले चार पैसे ठेवल्याशिवाय हो नेणार आहे का? आता समजा आपण मेल वगैरे कटिंगला दिलं तर तो जास्तीत जास्त किती देणार आहे, तर साठ टक्के पासष्ट टक्के किंवा सत्तर टक्के एवढेच आपल्याला पैसे देणार. पण जर समजा एखाद्या देणगतीला, लग्नाच्या गोंधळाला वगैरे दिलेला किंवा एखाद्या पार्टीला वगैरे दिलेला तर मात्र आपले शंभर टक्के पैसे येणार आहेत. आता तसंच नाही नाही बोलला तर आमच्याकडे उन्हाळ्याचे जे तीन महिने आहेत त्या तीन महिन्यात ना आमच्याकडे नाही नाही बोलला तरी ऐंशी ते नव्वद मेल कटिंग होत आहेत, मेल फिमेल दोन्ही मिळून. मग हे दरवर्षीचं कंटिन्यू आहे, असं नाही की ह्या वर्षीच. मग हे जे गिऱ्हाईक आहेत हे आपल्याला जास्तीत जास्त करून बांधून ठेवलं पाहिजे किंवा कधी मधी तरी कटिंगला वगैरे जर कुणी आलं तर वेगळी गोष्ट आहे. पण सगळ्यात चांगला ग्राहक बोलला तर हे जे गोंधळाचे वगैरे नाही नाही बोलला तरी आमच्याकडे डिसेंबरच्या नंतर मग यात्रा वगैरे चालू होते. मग यात्रेत काही लोक मे मेंढा किंवा फिमेल वगैरे नेतात, मग त्या वेळेला सुद्धा त्याचा रेट चांगला येतो. मग त्यावेळेला सुद्धा आपल्याला देणं हा चांगला पैसा येतोय आपल्याला. आम्ही जेव्हा म्हणजे असं कटिंगला किंवा असं कोणी नेलं वगैरे तेव्हा मात्र त्याचा रेट आम्ही मार्केटप्रमाणेच ठेवलेला आहे. जसं काय आहे की ही नारी सुवर्ण आहेत म्हणून ह्याचा जो रेट चाललाय पंचवीस तीस अशाने नाही आम्ही घेतलेलं आहे, तर ह्याच हेतूने घेतलेलं आहे की आपलं नारी सुवर्ण जे आहे जात वगैरे ह्याच्याशी काही लेणं देणं नाही आहे, तर ह्याचं फक्त मटण पडणार आहे. त्यामुळे आपल्याला समजूनच द्यायचं आहे, कारण की तो पण आपले चार पैसे काढतोच कधी पण, आणि त्या चार पैसे काढल्यावरच नेतो. नाही तर आपण पाहिजे एवढा रेट सांगू, ह्याची जात वगैरे सांगू तर तो त्याच्या काही लेणं देणं नसतं ते जातीशी वगैरे. म्हणून प्रत्येक वेळेला आपण जेव्हा हा विकतो त्यावेळेला जात वगैरे बघायची नाही, तर आपल्याला पण समजून द्यायचं. आम्ही सुरुवातीला जेव्हा विकलेले ते नाही नाही बोलला तर दहा हजार अकरा बारा हे एवढेपर्यंतच विकलेलं आहे, जास्त असं महाग पण नाही सांगितलेलं आहे. मार्केटचं मटनचा रेट जो आहे त्याच्याप्रमाणेच विकलेला आहे आणि म्हणूनच आपल्याकडे गिऱ्हाईक वगैरे येतात. नाहीतर आपण कायच्या पाय सांगू तर मग त्यांनाही परवडणार आहे का? आपण सुद्धा घेतेवेळी हे बघतो. हा जर स्वतः कटिंग केलेला तर मात्र त्याचा वजनाप्रमाणे आपल्याला मटण जसं पडेल तसं आपल्याला चांगले पैसे येतात. नाही नाही बोलला तरी स्वतः कटिंग केल्यावर अठरा म्हणा किंवा एकोणीस वीसपर्यंत पण जातं, किंवा जास्त आणि वजनाचा असेल, जास्त मटण पडला तर आणि डबल पैसेही त्याचे खूप चांगल्या प्रकारे येतात. म्हणून हा जो देणगतीचा किंवा देवाला वगैरे जातो, यात्रेला जातात, लग्न, हे जे काही गोंधळ वगैरे आहे ह्या टायमाचे जे ग्राहक आहेत हे सगळ्यात चांगले आहेत. कारण की आपण बोलू तसा म्हणजे समोरचा व्यक्ती ते फक्त बघतात की कसं काय आहे वगैरे, आपला जो मेल असू दे मे फिमेल वगैरे असू दे, ते मात्र कसं आहे. आणि नंतर मग आपण त्याचे मात्र वीस हजारापर्यंत येतातच येतात. मग हा सगळ्यात चांगला ग्राहक आहे. ह्या आपल्या व्यवसायात पैसे येण्याचा जो मार्ग आहे हा सगळ्यात चांगला आहे. आणि हे ग्राहक जे आहेत ते आपल्याला बांधून ठेवणं खूप गरजेचं आहे.
आता समजा एखादा ग्राहक वगैरे आला आणि त्याला जर मी सांगितलं की आमच्याकडे मेल फिमेल विकायचे असले आणि हे नारी सुवर्ण जात आहे, सगळं चांगलं महाग आहे जात, आणि जर ह्याचं मला पंचवीसच हजार द्या, मग आणि काही जास्त वाढवून सांगितलं तर मात्र ती घेणार आहेत का? कटिंगवाला पण घेणार नाही, समोरचा व्यक्ती कुठलाच घेणार नाही. तर कसं आहे की कुठल्याही ग्राहकाला ह्याच्याशी म्हणजे जातीशी वगैरे असं काही लेणं देणं नसतं, फक्त मटणाशी लेणं देणं असतं, कारण की त्यांना मटण पाहिजे असतं त्याचं. मग ती तुमची जात कुठलीही असू दे, जर तुम्ही वरचढ भाव करून सांगाल तर ही जी नारी सुवर्णाचा जर मी खरोखरचा रेट सांगितला तर माझ्याकडनं कोण घेणार आहे? तर नाही घेणार आहे. सरळ म्हणून ह्याचा पण मटण पडणार आहे आणि साध्या मेंढ्यांचा पण मटण पडणार आहे, किंवा मेल जरी ह्याच्यातला त्याच्यातला पाहिजे असेल तरी त्याचा मटण पडणार आहे. मग मी डायरेक्ट मेंढपालांकडनं किंवा मार्केटला भेटतात तिथनं का घेतलं तर माझा फायदाच आहे. मग मी एवढे पैसे का देऊ, कशासाठी देऊ, हेही प्रश्न आहेतच. मग ह्या कारणासाठी आपण जेव्हा पण विकतो तेव्हा मात्र मटणाचाच रेट हा ओके आहे. त्यांचं खरोखर असं रेट लावायची काही गरज नाही आहे कायच्या काय. आता ही जी नारी सुवर्ण आहे ह्याचा फायदा बोललात तर कसं आहे की ही जी जी होणारी पिल्लं आहेत ती जास्त प्रमाणात होतात, म्हणून हिचा एक फायदा आहे की आपल्याला पिल्लं जास्त देते ती आणि आपला डबल फायदा करते. ह्याच्यासाठी ती नारी सुवर्ण चांगली आहे. नाहीतर कटिंगसाठी बोललात तर एकच आहे की ह्या मा मेंढ्या आणि साध्या मेंढ्या असू दे किंवा माडग्याला असू दे, ह्याच्यात काहीही फरक नाही आहे का त्यांच्या मटणात काही वेगवेगळेपणा नाही आहे, तर सेमच आहे. मटण त्यांचं सारखंच पडतो, चवीला सुद्धा सारखंच असतं, काही त्याच्यात नाही. फक्त एवढाच आहे की त्यांची जी जात आहे त्याच्यानुसार भाव ठेवलेला आहे. पण जर आपण विकायचंच बोललात किंवा कटिंगला बोला, पण कटिंगला कसं होतंय चार पैसे कमी येतात. आणि जर समजा अशी जी गोंधळी वगैरे गोंधळ वगैरे असतं, हे जे आपले वर्षाचे आणि एकाच वर्षाचे नाही तर आपल्याला प्रत्येक वर्षाला ते गिऱ्हाईक येणार आहेत आपल्याकडं. मग प्रत्येक वर्षाला जर गिऱ्हाईक असे येणार आहेत मग त्यांना का सोडा, म्हणून त्यांना बांधून ठेवायचं आहे. त्यांना त्यांच्याशी भले तुम्हाला दोन पैसे कमी करावे लागले तरी चालेल, चार पैसे कमी होत आहेत तिथं दोन पैसे कमी झाले तरी चालतील. मग त्याने काय होतंय आपले दोन पैसे तर आपल्याकडे परत येत आहेत. ह्या हिशोबानंच ते गिऱ्हाईक आहेत ते आपण सोडायचं नाही आहे, त्या गिऱ्हाईकांना जपून ठेवायचं आहे. आणि आपल्याला ते गिऱ्हाईक बांधून ह्यासाठी ठेवायचं का की आपला त्याच्यात जास्त फायदा आहे. म्हणूनच ह्या जात कोणती आहे त्याच्याशी मतलब नसतो कोणाला, फक्त मटणाशी असतो आणि प्रत्येकीचा मटण हे त्याच चवीने असतो, त्याच्यात काय वेगळं नाही. नाहीतर त्याचे जास्त पैसे आहेत त्याचा अनेक टेस्टी असेल असं काहीच नाही आहे, तर सारखंच असतं, फक्त आपण त्याचा भाव तसा लावतोय.
त्यामुळे प्रत्येकाने असे जे गिऱ्हाईक आहेत आपल्याकडे, वर्षाचे गिऱ्हाईक जे येतात त्यांना मात्र आता आमच्या भागाकडे तर कंटिन्यू वर्षाला म्हणजे प्रत्येक वर्षाला असे गिऱ्हाईक असतातच तीन महिने. पण तुमच्या भागाकडे जरी असतील प्रत्येकाकडे तर मात्र ते असे जपून ठेवणं खूप गरजेचं आहे. तर तुम्ही म्हणाल की येणारा ग्राहक कसं होतंय, काय काय लोकांना असं हे होतंय की हे देणगतीला नाही येतोय, मग माझं कटिंगच मार्केट बरं आहे, तर असं नाही आहे. तर उलट ह्याच्यात पण आपला फायदा आहे. त्यामुळे हाही जो गिऱ्हाईक आहे ह्याला पण जपून ठेवा. एखादं दोन तुम्ही कटिंगला दिलं तरी चालतंय, कारण की कसं आहे की प्रत्येकाकडेच प्रत्येक वर्षी तसं असतं असं पण नसतं, पण नसतं असं पण नाही आहे. त्यामुळे आमच्याकडे येणारे जे तीन महिन्याचे असे ग्राहक आहेत वर्षाचे, त्यांना आम्ही मात्र जपून ठेवतोय. प्रत्येकाने असंच जपून ठेवा. आता तुम्ही म्हणाल की ताईंची तब्येत वगैरे खराब आहे का, स्वेटर वगैरे घालून वगैरे पॅक करून आहे, पण कालपासून आमच्याकडे खूप थंडी आहे. काल तर मी स्वेटर घातलेला नव्हता कारण की विसरून आलेली आणि अशा मोकळ्यात आल्यावर आणि जाऊ दे ना, थोडीशी थंडी आहे. पण आमच्याकडे आता थंडी चालू झालेली आहे आणि आता ह्याच्यापेक्षा वाढणार आहे, कमी होणार नाही आहे, कारण की आता आमच्याकडे पावसाळा चालू होईल म्हणूनच खूप सारी थंडी आहे. आणि नाहीतर लोकांना असं वाटेल की ताई आजारी आहेत म्हणून पॅकिंग करून उभे आहेत, तर नाही, आमच्याकडे थंडी चालू झालेली आहे. आता आमच्याकडे पावसाळा पण चालू होणार आहे, त्यामुळे खूप सारे धुके वगैरे खूप सारे एन्जॉय करण्यासारखं पण आहे. पण इथले जे रहिवासी आहेत त्यांना अशी पॅकिंग करून ठेवणं गरजेचं आहे.